चला आता बाबां मी चाललोय टर्कीचे अंडे घ्यायला या ट्रेमध्ये.
आता अंडे
अजून आणायचे तर आपल्याला टर्कीचे अंडे. आता गाडी बाहेर लावू ना, मग मी आणतो, तुम्ही तो गाडीत बसा फक्त.
गाडी जाते पण तुझे. हा चाल.
ते मला फोन केला होता की बाबा अजून निघलेत, मग अजून आणू.
हा
2 मिनिटं आज धरता गाडी काढूस तर.
हा धरतो ना.
अरे बाबा हो, शांत बसा. चला आता आहे ना, ऐ ऐ या टर्कीचे अंडे घ्यायला आलतोय आपण. मग ही टर्की आहे, तो नर आहे बघा तिकडं, आता पंख फुलवीन. आणि ते बदक जोडी कसं आहे नर? हैया 14 किलोची मादी असती आणि 18 पर्यंत नर जातोय बघा, 18 किलो असा नर आहे हो. काय जबरदस्त आहे. असं पंख हे केले त्याने, अजून मागचे पंख फुलवले नाही बरं का. मारे तो काय काय माहिती बाबा. ते किती येत?
काय?
बर बर, टर्कीचे आहे ना सगळे?
हा टर्कीचे.
बर बर, ओके. चला भाऊ, बाबाकडे देतो आता. हे मोबाईल अडकू राहिलाय भाऊ, कमू काय माहिती. गरम झालं काय?
नाही नाही.
हा
किती येतं?
सहा येत. काळी आहे टर्की.
काळी आहे का?
हा लय भारी आहे, तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो.
आणि पांढरी कोणती? मी आता आहे, मला माहिती आहे मग ती
गरमच हवा होती बाबा. तुम्ही का दरवाजा तरी उघडा करायचा.
आपल्याकडं जाऊ. आणि मी म्हणलं ते पॅक केलं तो आता
हा, दरवाजा तरी उघडा करायचा. चला
परत. नाही नाही वय काळी टर्की आहे ती, काळी बी आहे ती.
हो हो, तुम्हाला दाखवतो. असा नर आहे ना, इतका खल्लास दिसतोय, विषयच नाही करायचा. पूर्ण लाल नाही का तोंड, आणि तिथे आहे ना असं आकाशी कलरचे केस आलेले आहेत थोडे, आणि काळा आणि पांढरा आहे थोडा.
हा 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 त्याचं
चला आता घरी जाऊन बघू आता अंड्याचं, त्याच्यावर तारीख बिरीख टाकावं लागेल, आता मशीन मध्ये ठेवावं लागतील.
भरलं.
लाईटीने गोळ नाही घातला पाहिजे फक्त परत आता. चला आता बाबा त्याला पुसून घेते, तोवर मी पेन आणि बिन आणून ठेवतो नाव ठेवायला त्याला.
हा ते बी ठेव.
नाव ठेवायला म्हणजे नाव हे करायला.
आणि
तुम्ही बघितले ना टर्की किती भारी होती, नर किती भारी दिसत होता. पण आहे ना मादीला आपल्या कोंबडीची कशी केस जाते तशी केस गेलेले आहेत, पण तिची देखभाल केली ना एक नंबर होईल भूती बी. चला आता बघू आपल्याकडे किती नर माद्या निघात्यात आपल्या नशिबावर. आता बाबा हळूच बरं का, त्याचं का कवच जरा हे.
नाही कवळा असलं
सहाच भेटले ते टर्कीचे आहेत सगळे. टर्की बघायची का तुम्हाला? तुम्हाला व्हिडिओ दाखवत थांबा. ओ आजी, या बघा पिल्ल ते टर्की अशी, थांबा फुल ब्राईटनेस करी तुम्ही. हे बघा नर आहे बरं की हो, कसा आहे, 18 किलोचा आहे त्यो. तर मादीचं थोडं पंख गेलेले आहे बरं का.
चिनी कोंबडी आहे राव ही.
चिन्नी ते बघ हे त्याला इथं मादीचे थोडे केस गेले इथं.
हा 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 कोणी कोणी बोर्ड केलं होतं?
मीच केलं तर मी गेलतो ना आत, मग व्हिडिओ काढली ना त्याची. तर राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता सकाळी चाललोय जांभळ घ्यायला. तिकडे कपाशी लावायला जायचंय, तर या पोराने मला जांभळीवर आणलंय. आत्ताच रनिंग करून आलो मी. हा ते तर झालंच गाडीचं. आता आहे ना आपल्याला कपाशी लावायला जायचंय. वरतून काल लावली होती ना, इतक्या मांड्या भरल्या होत्या भाऊ. आता तर काल पाऊस झालाय, अजून पाय खाली जाते. आता बघू थोड्या वेळाने जायचंच आहे. आज जे काय म्हणतात ते बघावं लागेल ना. काय अरे भाऊ मांड्या भरत आहे, थोडं थोडं चालावं लागत आहे, वाकून वाकून कामातून जात आहे माणूस पूर्ण. आता झाल्यात बरं का लावून, काल बघितले असते ना तुम्ही 6-7 वही झाल्यात. आता आहे ना पिंपळाचा तुकडा अख्खं झालं खालच्या वावरात, उद्या उतरलं तरी जमन, पण पिंपळाचा तुकडा आज झालं पाहिजे जाऊन. तसे बाया येणार आहेत बरं का दुपारी 12 वाजता. काय चालली भाऊ एसटी? हा ते म्हणतो जांभळं तोडून घे व्हिडिओ नंतर का. चला आता जांभळं तोडून घे तुम्ही टपा टपा. इथं लई येत बरं का, पण हात जायला लई प्रॉब्लेम. हो झाले आता जांभळं तोडून. हे बघा इथं की पिशवी भर तोडलेत, एवढी पिशवी झाली आता. आता चाललोय खाली हळूहळू. लय गाचपणात आलो होतो मी. हे मागचे दिसतेत नाही, मागची मोठी फांदी ती सगळे तोडलेत आता मी. आहेत जा पुढचे राहिले टोकाचे, पण जेवढे हाताला येत होते सगळे तोडून घेतले. आता चाललो खाली हळूहळू. आजीन ते गेले कड्या लावायला हे कडी बिडी लावून. चला आता मी बी निघतो. तो बोले कुठं पळतो, चल इकडे. कुठं पळतो करी, कसं झालाय आता? हा कसं झालाय? <laughs> चला मी मुरली बाबाला घ्यायला आलोय कपाशी लावायला. हा बाबा चला उठा चला. <laughs> बाबा म्हणते ना भाऊ माझी लावणं आहे ना मला. औ बर बर हा हा good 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 good. आता रस्त्याला पांढरा कुत्रं पळलं, म्हणलं भोले आला काय.
तू कशाचा त्याला जातो?
<laughs> कसा पांढरा फटक आहे रे, पांढरा फटक. चला चला थोडा नाश्ता करून घ्या. चला भाऊ आत्ताशी आलोय मी आता, थोडा नाश्ता करून घ्या. चला परत जाऊ, परत जाऊ या इकडं. आजी म्हणते ती एकच राहिली, परत जाऊ म्हणा आजीला. ते तिथं येतं आता यांनी इकडचं आजीन त्यांनी घेतलं बरं का मला दिवस. तर आता यांनी पिंपळातलं वावर घ्यायचं आता अख्खं. थोडा नाश्ता आणला होता तो करून घेऊ आणि लागू मग आता कामाला. काय नाही वडापाव जिलेबी आणली, घ्या करून.
अरे तिकडं बी आणलं का इकडे?
नाही नाही घ्या नाश्ता करून टपकनी म्हणजे लावायला आपल्याला.
तुला सातवी कक्षात याला जातो का आता शाळा?
ते पुस्तक हे करा ना, पान घ्या ना आपल्याला. ते हातात प्लेट नाही आणली, कागदात घ्या.
काय?
मी घेतलंय भाऊ बसून, माझा फार घाम घाम झालाय. अरे बापरे. आता बघ इथं लवाळा बी उगायला लागलाय बरं का हळूहळू. आता आहे ना किती राहिल्या, 1 1 2 3, आणि शेवटच्या ओळीला आहे ना तुरी लावायच्यात, 3च राहिल्यात. मग आहे ना थोडं, आणि मग खालच्या वावरात जावं लागेल आपल्याला लावायला. फुल गरम राहिलंय भाऊ, फुल डेंजर. इतका घाम मला कधीच नव्हता आला रे बाबा, काय घाम आलाय बेकार. चला खालचे 2 तुकडे राहिलेत फक्त, आता आबळ आलंच आहे तसं बी, पाऊस सांगितलेला आहे 2 वाजता. बघू आता घेऊ लावून एवढे. हा काय 2 म्हणता म्हणता ते येतोय 5-6 वाजेपर्यंत. ते आत्ता पिंपळाची पांती काढली त्या तिथं, ते बाबा तोड राहिल्या, थोड्या वेळाने तोडायला चालू करते ना बाबा. चला भाऊ आता आपलं वरचं वावर अख्खं आणि हे अख्खं वावर झालंय. आता आहे ना शेवटचं वावर घ्यायचं लावून. ते आता बसले थोडा आरामसाठी, मी पिशवी आणायला गेलो होतो आता. कोणती बाबा? प्रभात शीट. चला आता पाणी बिणी मस्तपैकी पिऊ आणि घेऊ. आता वाजला 1, 2 वाजेपर्यंत झालं पाहिजे, आहे का नाही काकू?
2 वाजेपर्यंत
अहो 1 तासच झालं हे, एक नाही पाऊण तासच झालं हे,
तरी आपण बसलो होतो.
तरी बसलो होतो.
अर्धा तासातच झाला असतो.
हा चला आता एवढं घेऊ लावून. हा जुगाड बघा येऊ, बॅटरी न ते आणलं का?
आणलं ते
चला हे ठेवा आता, हे बी ठेवा म्हणजे कसं
अरे अरे थांब थांब थांब.
मग
आता नुसती कबड्डी याचायची.
<laughs> कबड्डी खेळावं लागत ते काय काय माहिती आता खेळायला याचायला
कबड्डी कबड्डी होती का? कबड्डी कबड्डी होती का तंगडी हानीची काय माहित.
<laughs> काय माहिती आता.
तिथे साप कसे?
हा नाही नाही, हे वेगळं.
तेच आहे का? कवा नाही ना, ते हे असतं फक्त झाडावर फरक असत.
हे काय
लाल ते गुलाबी आहे ना,
फर हे फर
हे ठोसर दिसतंय मला.
लाल आहे ना. हा ना,
कोणतं हे ते ठोसर आहे.
हे कबड्डी आता बघा चालली म्हणून चालली.
कबड्डी म्हणजे आता हे रेग्युलर कबड्डी.
हा अहो लई डुप्लिकेट आलेत कबड्डीचे बी पण.
पहिले पहिले लय भारी होती.
हा बरणी द्यायची <laughs> बरणी द्यायची ते आधी.
पण
ही कनक होती.
लय भारी कणक.
चला भाऊ, झाली लावून सगळी कपाशी. पाय सगळ्या शरीरातलं रक्त भर डोक्यात आलं, इतकं कपाशी लावली. औ बरोबर गाडी आणतो. आजीचे पाय फुल दुखायला लागले आता, बेकार गाणं झालंय. माझं तर पूर्ण डोकं दुखू राहिलंय, लय डेंजर काम आहे. अरे बापरे, हा काटे पण आहे. बाबा तर घरी गेले. सुजला हा गाडी सुजला पाय बा. चला, पण झाली आता कपाशी लावून शेवटी. आता तर पाळी खुरपं आणि पाळी आणावं लागेल आता इथं, कारण की या दोन तुकड्यात आहे ना फुल येणार आहे. कुठं तार घुसली काय घड्या. मी चक्कर मारली म्हणजे 1.5 तासात झालो. काकू म्हणले होते बरोबर दीड तर 1.5 तास झालो अंदाजाचे काकूला बरोबर.
ती नम्रचे नम्र लवी.
मग काय, चला बघा, आज जुगाड केला होता टाइम लॅप्स काढायला, पॉवर बँक आणि ते. आता चला भाऊ घरी. अवतार बघून तुम्हाला वाटलं असेल तेव्हा किती गरम होतंय भो, लय गरम होतंय. आओ आजीला घ्यायला यायचंय मला. चला चला घरी आता. बघा लिंब कसे पडले होते, आता सगळे कापून टाकलेत. सगळा रस्ता गुंतलेला आहे, बापरे. हॅलो, मला येऊस तर बाबाच निघलेत आजीला आणायला. इथून आहे ना, फक्त इथून आजीला उतरावं लागेल. इथं थोडं खराब आहे. दमाने आणा, मी आवरतो तवर आता.
हा हा.
चला भाऊ, आत्ताच आता कापूस लावून आलोय मस्त पैकी. निकडून आबळ बी भरलंय, बरं झालं लावून झालं आपला लवकर रे बाबा. कसं आबळ भरलंय, खडाखड वाजू राहिलंय. मम्मी ते आता आले बरं का, चितईला पोहोचले आणि तिकडे आहे ना तिकडंच वाजू राहिलंय ते.
लावायला चालेल.
पाऊ लय बॅक चितईला चालू आहे. आलाय. अरे बापरे, काय काळ भांगर आबळ आली की. पक्षी बघा इकडून. हाय धिंगाणा गाड्या आज, हाय धिंगाणा. इथून तिकडे जाईन का मी? हॅलो, अरे काय बाबा, मीच आहे. ह्यो शर्ट घातला का लाल यांना येडच लागत बाबा. अहो शपथ, इथून दिसू राहिलाय अक्षरशः पाऊस. चला भाऊ, मोबाईल बिबाईल चार्जिंगला लावून घेतो मी, कारण की आहे ना भरोसा नाहीये. अरे बापरे बाबा, मोबाईल बिबाईल काय चार्जिंगला लावून घ्या. आता ते मशीन मध्ये अंडे ठेवलेत काय भाऊ.
हे घ्यायचं मला तिकडे जायचं, मी येतो उठा ना ते.
चला भाई, आता हे आबळ बघून आहे ना, मी जे अंडे ठेवले होते का ते परत बाहेर ठेवलेत, म्हणलं उद्या ठेवू आपण, कारण की रात्रीतून लाईट झाली, गरमी असली, थोडं बिल तयार झालं, परत त्यातले अंडे मरते, पिल्लं मरते सॉरी, त्याच्यामुळे आहे ना हे करून दिलं. आता कसं आबळ आलंय भयानक. मी तर म्हणतो नको बुवा आज मला आबळ, वारं बी तिकडून सुटलं, इकडून सुटलं पाहिजे, असं इकडून धक्का देऊ का असं झालंय मला आता. नको भो, कारण की ना माझं आता हे झालंय, अंडे जर नसते ना 4 दिवस नसते लाईट तर मला फरक नाही पडत, पण हे अंडे आहेत त्याच्यामुळं आता वारं बी इकडूनच आलंय, सुटलं वारं आता. बापरे. चला मम्मीने त्यांना पाऊस लागतो काय काय माहिती, चितईमध्ये येते काय माहिती भाऊ. चला आता इथून बघू, आता पाऊस आल्यावर दाखवतो तुम्हाला मी. चला भाऊ, मम्मीन ते येत होते, त्यांची गाडीच बंद पडली, मला आणावं लागेल ती आता.
आता ती गाडी कस काय आणायची आता?
फोर व्हीलर घेऊन चाललो त्यांना घ्यायला आता अमरापूरच्या तिथं. पावसात भिजली का ती गाडी बंद पडली.
येऊ का?
पप्पा चालले गाड्याजवळ, पप्पा चालले, पप्पा गेलेत, मी चाललोय आता. इकडं फुल पाऊस झाला गाड्या आपल्या गावाच्या पलीकडं. मम्मीला शोधावं लागेल मला. हे बघा वावर कसे भरलेत साऱ्यांनी, कसे वावर भरलेत रे भाऊ इकडं साऱ्यांनी. फुल पाऊस चालू आहे भाऊ इकडं. हे बघा वावर, अरे बापरे. या इथं असन मम्मी कुठेतरी आता त्या मंगल कार्यालय बशी, या इथं मंगल कार्यालय. अरे बापरे, काय स्पीड ब्रेकर आहे असं एवढा मोठा. अरे बापरे. अरे पाऊस आज, अरे पाऊस अचानक गेला बाबा. ह्यो अमरापूर पर्यंतच पाऊस होता. अरे काय लावलंय चेष्टा पावसाने एक. ते तिथं मम्मी पुढं इथं भिजली. बस चल, इथं पाऊस नाही, मग पेट्रोल पंपाच्या तिथं पाऊस आहे, पेट्रोल पंपाच्या तिथं पाऊस आहे, फुल जोरात चालू आहे तो.
कुठं पाऊस नाही. इथं उघडला नाही करता आता.
अगं आत्ता चालू आहे.
चल, पप्पा पप्पा दिसले का?
ज्याने पप्पा दिसले, पप्पा गेले.
चालत चालले ना?
नाही नाही गाडीवर होते, मागून गाडी नाही ना.
आली तिथून चालत इथपर्यंत आलो.
ती गाडी तिथंच थांबायचं आणि मला लगेच फोन करायचा ना, मी आलो असतो ना. ती गाडी आहे ना झाली दुखणे आता.
पप्पा म्हणले होते, म्हणलं आता कुठं खोलीत बसात, पण ते पाऊस जास्तच वाढला.
काय यो इथं आत्ता लय पाऊस होता इथं. हो हो वाजले का लगेच थेंब वाजायला लागले. पाऊस बघ किती आहे. <laughs> झाला इथं चालू पाऊस.
तिकडं पाऊस नाही, इथं पाऊस आहे, गावात पाऊस नाही. ते किती मोठं आबळ आलं होतं भयानक.
नाही होत.
सगळं गेलं ते, आपल्याकडे पाऊसच नाही आलं. लाईट गेली ना पण.
आम्हाला वाटलं आपल्याकडे चालू म्हणून तू फोन केला होता.
हा ना.